सौभाग्यवती सारिका खारकांडे वहिनी आणि आमचे तरुण सहकारी धीरजजी घोरपडे, ही सगळी मंडळी आज आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्याकरता इथं आलेली. ही आपल्या पलूसचीच आहेत. त्यातली उमेदवार ही लहानाची मोठे आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर झालेली मंडळी आहे आणि काहींना त्यांचा कौटुंबिक वारसा लाभलेला आहे. आदरणीय संजीवनी पुदाले वहिनी या स्वर्गीय वसंतराव पुदाले दादांच्या सून आणि पुदाले दादा हयात असताना आणि नसताना सुद्धा हे संपूर्ण कुटुंब आणि प्रपंच, त्यांचा संसार सांभाळण्याचं काम आदरणीय संजीवनी पुदाले वहिनींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. आज त्या शिक्षिका म्हणून काम करतायत आणि सुहासरावजी पुदाले यांच्या पत्नी म्हणून आज त्यांचं संपूर्ण पुदाले दादांनी उभं केलेलं काम हे त्यांच्या कुटुंबाच्या वतीने सांभाळण्याचं आणि वाढवण्याचं काम करतायत. इथे खारकांडे वहिनी आहेत, त्यांचे पती गेल्या अनेक वर्षांपासून ते स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे खंदे निष्ठावान समर्थक म्हणून या संपूर्ण गावामध्ये ओळखले जातात. त्यांचंही कुटुंब या परिसरात सामाजिक कार्यामध्ये सातत्याने सक्रिय राहिलेले आहे आणि म्हणून आज सुद्धा त्या आपल्या आशीर्वाद घेण्याकरता इथं आलेले आहेत. आमचे धीरज घोरपडे तरुण तडफदार सहकारी, गणेश मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण परिसरात तरुणांचं एक चांगलं संघटन धीरजनी त्यांच्या कौशल्यातनं उभं केलेलं आहे. असा एक तरुण नौका उमेदवार आपल्या सर्वांची सेवा करण्याकरता आता या आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उमेदवार उभा आहे. पलूस गाव आणि पलूस शहर, हे पलूस गावापासून शहर बनण्यामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचं प्रचंड मोठं योगदान. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलं की साहेबांचं आणि पलूस शहराचं आणि पलूसच्या मातीतील लोकांचं किती घट्ट नातं आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये जेव्हा पतंगरावजी कदम साहेबांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली तेव्हा पलूसकरांनी साहेबांना भरभरून साथ दिलेली होती. आज नाना इथे आहेत, दादा आहेत, ही सगळी ज्येष्ठ मंडळी ज्यांनी वयाची साठी सत्तरी ओलांडली असेल, ज्यावेळेस ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये पलूस गाव होतं, ग्रामपंचायत होती, त्यावेळेस पलूस गावाची काय परिस्थिती होती ह्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना चांगलं माहिती. आज नाना यशवंत पाणी पुरवठा योजनेचं चेअरमन पद सांभाळतात. मला आठवतं स्वर्गीय पुदाले दादांनी पुढाकार घेतला, गावातली शेतकरी एकत्रित केले, पतंगरावजी कदम साहेबांकडे ते आले होते. साहेबांना सांगितलं की पलूस गाव हे वाचवायचं असेल, पलूसच्या शेतकऱ्यांना वाचवायचं असेल, पलूसची शेती वाचवायची असेल तर बंद पडलेली यशवंत पाणी पुरवठा योजना आपल्याला सुरू करायला हवी.
योगायोगाने नव्याण्णवची इलेक्शन झाली, साहेब महाराष्ट्र सरकारमध्ये त्या ठिकाणी मंत्रिमंडळात गेले, साहेबांकडे उद्योग खातं आलं आणि उद्योग खात्याच्या माध्यमातून साहेबांनी एक महाराष्ट्राच्या इतिहासातला अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला, एक मोठा निर्णय घेतला आणि उद्योग खात्याच्या माध्यमातून पहिल्यांदा महाराष्ट्रात असं घडलं की बंद पडलेली ही यशवंत पाणी पुरवठा योजना ही साहेबांनी सुरू केली आणि या आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात वाचवण्याचं काम केलं. साहेबांनी ते काम केलंच. उद्योग खात्यामध्ये साहेबांकडे एम I D C होतं, बंद पडलेले उद्योग आणि उद्योजकांना आधार दिला, प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी देऊन साहेबांनी सबसिडी दिली आणि त्या उद्योजकांना उभं केलं जेणेकरून या ठिकाणी त्यांचे उद्योग मोठे व्हावे आणि त्या उद्योग उभे राहिल्यानंतर या परिसरातील गावातील हजारो तरुणांना हाताला काम मिळालं आणि मोठ्या पद्धतीने कामगार वर्ग हा त्या एम I D C मध्ये काम करू लागला. ही साहेबांची दूरदृष्टी होती. जे करायचं ते एखाद्या कामातून कुठली व्यक्ती ह्याचा फायदा होण्याच्या पलीकडं हजारो लोकांचा, शेकडो लोकांचा फायदा कसा होईल हे साहेब सातत्याने बघत होते. स्वर्गीय वसंतराव पुदाले दादांनी काँग्रेस पक्षाची आयुष्यभर साथ या ठिकाणी ठेवलेली होती. पुदाले दादांनी सुद्धा गावाचं एक खंबीर असं नेतृत्व केलं. पलूस बँकेची निर्मिती करून या गावाचं एक आर्थिक नाळ जोडण्याचं काम पुदाले दादांच्या माध्यमातून झालं. स्वर्गीय खाशाबांना असतील, स्वर्गीय गुंडादाजी असतील, स्वर्गीय अमर भाऊ असतील, स्वर्गीय या ठिकाणी आज राजाराम सदामध्ये पहिले आपल्या पलूस नगरपालिकेचे नगराध्यक्ष जे काँग्रेस पक्षाच्या विचारातून झाले, या सगळ्यांनी पलूससाठी एक स्वप्न पाहिलेलं होतं. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब यांनी सातत्याने हे पलूस शहर मोठं व्हावं, विकसित व्हावं यासाठी पावलं टाकली. पलूस तालुक्याची निर्मिती केली. तालुक्याची निर्मिती करून त्याची राजधानी म्हणून पलूस शहराला लागेल ते नवे शासकीय कार्यालय उभे केले. त्याच्या त्या माध्यमातून सुद्धा आज पलूसचे पूर्वीचे दर काय होते आणि आताचे दर काय याचं जर नुसतं आपण मोजमापन केलं तर एखाद्या विट्यातल्या आणि पुण्यातल्या लोकांना सुद्धा लाजवेल असे दर आता पलूसचे दर झालेले आहेत. हे कशामुळे झालं? हे कदम साहेबांनी हे पलूस गाव मोठं व्हावं याच्यासाठी जे गेल्या दोन तीन दशकापासून जी पावलं टाकली त्या पावलांचा परिणाम कुठेतरी आज आपल्याला पाहायला मिळतो असंच म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. कदम साहेब नेहमी सर्व जाती धर्मातील लोकांना या ठिकाणी सोबत न्यायचे. आज मला अभिमान वाटतो की जर महाराष्ट्राने जर महाराष्ट्रात कुणी मला जर विचारलं की जर तुमच्या शिक्षण संस्थेमध्ये किती सर्व जाती धर्मातील लोक काम करतात का, विद्यार्थी शिकतात का, तर मला सगळ्यांना अभिमानाने सांगावंसं वाटेल महाराष्ट्रातल्या की हिंदुस्थानातल्या कुणाला की इथं सर्व जाती धर्मातील लोक विद्यार्थी शिकतात आणि त्या सर्व जाती धर्मातील लोकांना सुद्धा इथं हाताला काम प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी म्हणून काम करतात. हे काम मी सांगतोय कारण साहेब नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचे. आज इथं धनगर समाजातले मोठ्या प्रमाणात बांधव आहेत, आज इथं इतर सगळ्या समाजातली बांधव आहेत, पण सगळ्यांना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका आम्ही पार पाडली. आज संदीप नाना सिसाळ असतील, आमचे रुपेश शेंडगे असतील, अशा दोन लोकांना सुद्धा या ठिकाणी या नगरपालिकेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या विचारातून आज काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्याच माध्यमातून दिली.
आज धीरज घोरपडे आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, आमच्या संजीवनी वहिनी आहेत, कारखांडे वहिनी आहेत, या सगळ्यांच्या पाठीमागे एक विचारांचा वारसा आहे. आज गेल्या साहेबांच्या दुःखद निधनानंतर मला माहिती आहे की पलूस शहराची जबाबदारी माझ्यावरही आपण सगळ्यांनी सोपवली. मला अभिमान आहे की ज्यावेळेस मी आमदार म्हणून निवडून आलो, राज्यात मंत्री म्हणून काम करू लागलो, त्यावेळेस जवळ जरी करोनाचा प्रादुर्भाव असला, करोनाच्या काळात ही आमचे सगळे कार्यकर्ते नगरसेवक आपल्या सर्वांच्या लोकांमध्ये फिरत होती. कुणाला रेमडेसिवीर, कुणाला ऑक्सिजन, कुणाला कोविड सेंटरमध्ये ऍडमिशन देण्याकरताही धडपड करत होती. जेव्हा कार्यकर्ते माझ्याकडे यायचे त्यावेळेस त्यांनी हेही सांगितलं की बाळासाहेब, आता आपल्याला पलूस शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवण्याकरता ठोस पावलं उचलली पाहिजे. आणि त्यावेळेस मला आठवतं की जी पाणी पुरवठा योजनेची एक विषय होता तो त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये, जेव्हा त्यावेळेस राज्य शासनाचा जी आर होता की आपल्याला कोरोनाच्या कालावधीत फक्त लोकांची आरोग्य सेवा, लोकांचं प्राण वाचवणं, रेमडेसिवीर ऑक्सिजन देणं ह्याच्यासाठी आपल्याला निधी ठेवायचा आहे, कुठेही मोठी मोठी योजना घ्यायची नाही. त्यावेळेस मला आठवतं मी रात्री साडे अकराला मुख्यमंत्र्यांकडे गेलो आणि एका तडाख्यात सदोतीस कोटीची योजना पाण्याची या आपल्या पलूस शहराला मंजूर करून आणली. परंतु आज अडचण काय की विरोधकांना पलूस शहराचं चांगलं बघवतच नाही. मी सदोतीस कोटी आणले, त्यांच्या पाण्यात पोटात दुखायला लागलं. मी दिवाळीच्या आधी सगळ्या लोकांना सोबत घेऊन आला, सगळ्या गावाला सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही पाणी पूजन केलं आणि त्याचा लोकार्पण सोहळा केला. जवळजवळ साठ सत्तर टक्के लोक गावाला आज पाणी पोचतंय, चांगलं आणि नियमित पाणी, स्वच्छ पाणी मिळतंय, तरी त्यांच्या पोटात दुखतंय. की म्हणतात नगरसेवकांनी काहीच काम केलं नाही. अहो, नगरपालिकेची इलेक्शन दोन हजार सोळाला झाली, पत्रकार इथं यशवंतराव बसलेले आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग करतायत. दोन हजार सोळाला इलेक्शन झाली म्हणजे निवडणूक केव्हा लागायला पाहिजे होती? दोन हजार एकवीस बावीस लागायला पाहिजे होती की नाही? हे साल कुठलं आहे? दोन हजार पंचवीस. मग मागचे चार वर्ष का निवडणूक लागली नाही? कारण सत्ताधारी राज्यातल्या लोकांना निवडणूक घ्यायचीच नव्हती. सुप्रीम कोर्टाचा आदेश आला म्हणून आज महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, म्हणून पलूस नगरपालिकेची निवडणूक होत आहे. आणि म्हणून आज ही विरोधकांची जी उमेदवार फिरतात ना गल्ली गल्लीत मतं मागायला, त्यांना म्हणा सुप्रीम कोर्टाने सांगितलं म्हणून तुम्हाला उमेदवार म्हणून या ठिकाणी संधी मिळाली, नाहीतर ही सुद्धा तुमच्या सरकारने तुम्हाला दिली नसती. आणि म्हणून आज ही आपली जी उमेदवार आहे ही लोकशाही टिकवण्यासाठी लढाई. आज मला बरं वाटतं की इथं पन्नास टक्के महिला आहेत आणि पन्नास टक्के पुरुष आहेत. अहो पण पन्नास टक्के महिला ज्या बसल्यात त्या नुसतं इथं गर्दीमध्ये बसल्या नाहीत, त्या आता ग्रामपंचायतीत आहेत, आज नगरपालिकेत आहेत, आज त्या महानगरपालिकेत आहेत, जिल्हा परिषदेत आहेत, पंचायत समितीत आहेत. ह्या पन्नास टक्के आमच्या भगिनी का बसतात? तर फक्त काँग्रेस पक्षा.